नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यात गायब झालेली थंडी हळूहळू जोर धरत असताना आता पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे संकट निर्माण झाले आहे. राज्यावर अवकाळीचे सावट, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता. IMDने जारी केला हवामान अंदाज. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात गायब झालेली थंडी हळूहळू जोर धरत असतानाच आता पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे सावट निर्माण झालं आहे. राज्यात एकीकडे गुलाबी थंडी वाढत असताना अवकाळी पावसाचा सुद्धा इशारा हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. हवामान विभागाने 2 दिवस अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. याच दरम्यान मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची हजेरी लागेल असा अंदाज आहे. यंदा परतीची पाऊस लांबल्याने गुलाबी थंडीची चाहूल उशिरा लागली. असे असताना राज्यावर अधूनमधून अवकाळी पावसाचे संकट कायम आहे. तापमानात चढ उतार होत असताना अवकाळी पावसाची हजेरी देखील लागत आहे. यात पुन्हा पावसाचे संकट निर्माण झाले असून चक्राकार वाऱ्याच्या स्थितीमुळे ही स्थिती निर्माण झाली असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. राजस्थानसह त्यालगतच्या परिसरातील चक्राकार वारे पश्चिम मध्य अरबी समुद्रावरून पुढे सरकणार असल्याने राज्यात आज हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील या भागात पावसाची शक्यता, हवामान विभागानं केला अलर्ट जारी. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात आज पावसाची शक्यता आहे. या भागात अनेक ठिकाणी पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळू शकतात. तर दुसरीकडे कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील कमाल तापमान 2 ते 3 अंशांनी कमी होणार असल्याचा अंदाज सुद्धा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर उत्तर भारतात थंडीची लाट. देशाच्या हवामानाचा विचार केला तर उत्तर भारतात सध्या थंडीची तीव्र लाट आहे. उत्तर प्रदेशात आज कोल्ड डे अलर्ट जारी करण्यात आला आहे. दिल्ली NCRमध्ये अनेक ठिकाणी दाट धुके निर्माण झाले असून राजधानी दिल्लीत पुढचे 3 दिवस दाट धुक्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. यासह हरियाणा आणि पंजाबमध्येही कडाक्याची थंडी जाणवत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.